आजच्या या मीटिंगमध्ये अंतिम असा निर्णय झालेला आहे की सांगलीची पुनरावृत्ती या खेड khed alandi vidhansabha मतदारसंघामध्ये आम्हाला करायची. महाविकास आघाडीमध्ये जर काँग्रेसला जागा सोडली गेली नाही तर ह्या ठिकाणी congress अपक्ष आपला उमेदवार देणार आणि देणारच, सर्वानुमते ठरवून एक उमेदवार दिला जाणार आहे. आज तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघाची जर निवडणूक पाहिली तर सर्वात जास्त मताधिक्य हे khed alandi विधानसभेने दिलेले आणि ते congress विचारधारेचं दिलेले. माननीय आमचे पक्षाचे राष्ट्रीय माजी अध्यक्ष विद्यमान विरोधी पक्षनेते लोकसभेचे राहुलजी गांधी यांच्याकडे पाहून मतदान झालेले आहे हे सगळं. त्यामुळं ह्या जागेवरती काँग्रेसचा हा एक हजार एक टक्का दावा होता आहे आणि कायम राहणार आहे. आणि जर महाविकास आघाडीमध्ये ही जागा सुटली नाही तर सांगलीच्या विशाल पाटील ह्या ठिकाणी एक तयार होणारच आणि त्या तो उमेदवारी ही या ठिकाणी congress पक्ष लढवणारच आणि तो उमेदवार विधानसभेमध्ये उद्याचा विधानसभेचा सदस्य हा congress विचारधारेचाच असणार. हा अंतिम निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आम्ही उद्याच्या काय तीन तारखेला चार तारखेला आमची काँग्रेसची सभा मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये आम्ही आमच्या सर्वानुमते हा विषय आमच्या परिष वरिष्ठांपर्यंत हा पोचवणार आहे. हेच मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सम समस्त खेड तालुक्याच्या व खेड तालुकावासियांना सांग सांग सांगण्याचा प्रयत्न करतो की या ठिकाणी भविष्यामध्ये तुम्ही आपण सर्वच जण काँग्रेसची विचारधारा अंगी करून काँग्रेसचा आमदार करण्यासाठी सर्वांनी एक एक जीवाने एक दिलाने काम करावं या ठिकाणी अशी विनंती करतो आणि थांबतो.
आज सकाळी अकरा वाजता खेड तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं चाकण ग्रँड या ठिकाणी एक युवक काँग्रेसची मिटिंग आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये आपले खेड तालुक्यातील विधानसभेची जागा खेड खे खेड काँग्रेसला सोडण्यात यावी अशी आम्ही आग्रही मागणी आमच्या निवेदनाद्वारे जिल्हा काँग्रेसला केलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा काँग्रेसने आम्हाला जे काही कार्यक्रम दिलेले आहे ते पार पाडण्याबाबत आम्ही सर्वांनी चर्चा करून प्रत्येकाने त्याबाबत सर् सर्वांना आदेश दिलेले आहेत. आणि इथून पुढं सर्वजण काँग्रेसचं काम करणार आणि विधानसभेला काँग्रेसच निवडून येणार ही मी आग्रही मागणी केलेली आहे.
आज चाकण ग्रँड या ठिकाणी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या मीटिंगच्या दरम्यान चर्चा करत असताना इथून मागच्या काळामध्ये महा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी ही जागा राष्ट्रवादी congress पक्ष या ठिकाणी नेहमीच लढत आलेला आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनाच्या नंतर या ठिकाणी congress आज आजही तालुक्यामध्ये एकवटलेली आहे आणि म्हणून या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच या जागेवरती दावेदार असल्याचं आमच्या सर्वांचं परखड मत या ठिकाणी आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची ही जागा खेड आळंदीला मिळावी यासाठी आम्ही या निवेदनाद्वारे आज जिल्हाध्यक्षांकडे मागणी करत आहोत आणि त्या पद्धतीने आमच्याकडं सक्षम vidhansabha लढण्यासाठी सक्षम पर्याय देखील या ठिकाणी भरपूर या ठिकाणी उपलब्ध आहेत. इच्छुकांची संख्या, उमेदवारांची संख्या या ठिकाणी आमच्याकडं या ठिकाणी भरपूर आहे. त्या माध्यमातून आमची या ठिकाणी महाविकास आघाडीला विनंती राहील की khed alandi विधानसभेची ही जागा काँग्रेसच्या उमेदवाराला म्हणजे काँग्रेसला सोडावी अशी या ठिकाणी विनंती राहील.
आज युवक काँग्रेसच्या मा- मार्फत आम्ही एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये विधानसभेची मागणी congress पक्षाकडनं खेड तालुका आळंदी विधानसभेसाठी केली जाते. तर निश्चितच आमच्याकडे अनेक इच्छुक उमेदवार आहेत आणि निश्चितच या congress पक्षाला पुढचे काही पुढचा काळ हा सुवर्ण काळ असणार आहे. त्यामुळे आम्ही उमेदवाराची मागणी करतोय आणि आम्हाला इथली उमेदवारी मिळावी अशी इच्छा आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे आम्ही जिल्हाध्यक्षांकडे पोहोचवणार आहोत.
फोटो नाही.